प्रसंग पंधरावा. शुद्धमतीने सगळे न फोडिता रांधिले कोहळे, चवी आले सोहम मळे, स्वाद गोपाळे जाणीजे. दालेपणाचे ढेकर स्वानंदे देती जेवनार, गोडी नित नवी अपार कृष्ण दातार जे पंक्ती. स्वाद घेतला जेवणारे जेविता कोणी न मने पुरे, गोडी घेतली शारंगधरे भाग्य उदार शुद्धमती. सावध शुद्धमती वाढी यादवा झाली तृप्ती गाढी, ब्राह्मणांची शेंडी तडतडी धोत्रे बुडी डिलविती. भीमक करता ही विनंती अवघ्या झाली परमतृप्ती, उष्टावन लागी श्रीपती ठाई ठेविती निजमुद्रा. देखोनी आनंदली शुद्धमती भीमकी भाग्यवानू किती. कृष्ण मुद्रा चढली हाती शेष प्राप्ती निज भावी. कृष्ण पंक्ती जे जेविले ते सवेची संसारा आचवले, कृष्ण रंगे सुरंग झाले विडे घेतले सकळिकी. कृष्ण देखोनिया डोळा भीमकीच्या सख्या सकळा, विस्मित राहिल्या वेल्हाळा अनेक डोळा नावडी. कृष्ण उच्चिष्ट घेऊन हाती वेगे निघे शुद्धमती, संतोषोनिया श्रीपती प्रसाद देती निजमाळा. कृष्ण प्रसाद सुमनमाळा शुद्धमती घाली गळा, लाज विसरो निवेल्हाळा चरण कमळा लागली. कृष्णास रुखवत शेवती देता नकळे दिवस राती. ज्योतिषी राया ते म्हणती उदय प्राप्ती हो आली. वेगी मंडपासी चला घडवटे आधी घाला, उशीर न लावा जी फळा यादवा सकळा सांगिजे. नमस्कारुनिया श्रीपती मंडपा आली शुद्धमती, उष्टावन भीमकी हाती परमप्रीती दिधले.
कृष्ण प्रसाद धरिला माथा, भीमकी झाली रोमांचिता. चित्त विसरले सावधानता कृष्ण शेषे. जव जव कृष्ण शेष सेवी, तव तव समाधी सुखा वाकुल्या दावी. बाप भाग्याची पदवी, स्वर्गी देवी वाणिजे. कृष्ण मुद्रा हृदयी धरी, अभिवंदुनिया श्री. मग घातली कराग्री लोन उत्तरी शुद्धमती. चढोनी परीचिये उपरी, सद्गुरु सावधान करी. घटिका प्रतिष्ठिली अंतरी, जीवनावरी सखेच्या. घडी जेंगटा ते हानत, जेंगट तेने नादे गरजत. काळ गेला रे गेला म्हणत, वेळ व्यर्थ जाऊ दी. अक्षर निमिष पळे पळा, घटिका भरता न लगे वेळ. लोक व्यापारे बरळ, गेला काळ नेनती. सद्गुरु सांगे भरली घडी, उगेची पाती वराडी. ज्यासी निज कार्याची तातडी, ती घडिया घडी साधिती. आळसी लोक निद्रा पर, निज मंडपी कृष्ण सादर. विस्तारवी फल संभार, नाना प्रकार मेचूचे. शून्य सांडुनी विरजांबर, चिद्रत्नांचे अलंकार. पदकी नीळ मनोहर, जो शृंगार हृदयीचा. अहंकाराची बीजभरडी, मोह ममतेचा कोंडा काढी. सोली व डाळीची परवडी, भरली दुरडी श्रद्धेची. विवेक चाळनिया चाळिली, कणिक आणिली ते जाळी. निवडुनी स्वानंदाची नवाळी, ठेविली गुळी निज गोडी. दे ठेवूनी सुटली फळे, अत्यंत परिपाके निर्मळे. मदमदीत सुपरिमळे, सुफळ फळे रुक्मिणी. अत्यंत पडिये भीमक बाळा, गुणे विन सुमन माळा, अंगे गुंफी घन सावळा, हार गळा आणि जाळी. सौभाग्य द्रव्ये ठेविली आधी, धनीपणे धने हळदी, जिरे मिळविले त्यामधी, जेवी सद्बुद्धी विवेक. गाठी सांडिल्या सोडोनी, घेतला सूक्ष्म तंतू काढोनी, श्रीकृष्ण ओवी कृष्ण मनी, ते रुक्मिणी गळसरी. सांडोनी कठीणत्वाचे बंड, केवळ रसाचे प्रचंड, कृष्णे कृष्णवर्ण यक्षुदंड अतिउदंड आणिले. बीजे विन वाढली फळे, एकत्वचे विन रसाळे, चमत्काराची निर्मळे, कृष्ण फळे विस्तारी. फळ विस्तारले प्रबळ, यादव शृंगारिले सकळ, भेरी त्राटिल्या मांदळ निशाने ढोल लागले. अनर्घ्य लुगडी आणि लेणी, लेऊनी निघाल्या वराडिनी, चारी बारा सोळा जणी, चौघी जणी तया पुढे. जीवा शिवा वडील मान, तैसे वसुदेव उग्रसेन, संतोषोनी संकर्षण, करी परिपूर्ण याचका. एका दिदले काही एक, एका दिदले अनंत सुख, चिद्रत्ने अलोलिक देऊन याचका सुखी केले. फळ चालिले गजरे, ढळती रत्नदंड चवरे, झळकती पालव छत्रे, दशविध तुरे वाजती. जैसी श्रद्धा आणि शांती, तैसी सुभद्रा आणि रेवती, मुख्यपणे माझी मिरवती, घेतल्या बुंथी पाचूच्या. नाना परींच्या घेतल्या बुंथी, तरी अंतरशोभा बाह्य फाकती. अलंकारल्या निजवृत्ती त्यान झाकती झाकिल्या. फळ समीप आले देखा, ऐसे जाणवले भीमका, तो सावधान अति नेटका, भावे बैसका घातली. साऊमा येऊनी आपण वसुदेवादी उग्रसेन नमस्कारुनी संकर्षण भितरी जाण आणिले. विचित्र घातली आसने सुकुमार मृदुपणे, गाद्या पडगाद्या टेकणे ओठंगणे मृदोळिया. भितरी आलिया वऱ्हाडिनी शोभती जैशा दिव्य योगिनी. फळ मांडिले विस्तारोणी भावे रुक्मिणी हरिखली. पीठ स्थापिले कुसरी शृंगारोनिया नोवरी, वेगे आणिली बाहेरी मंत्रोच्चारी द्विजवरी. पाहता भीमकीचे रूपडे अरूप रूपे तेज गाढे. मंडपा माझी उजिएड पडे आणि केकडे पाहोने दी. नामरूपाची प्रकाशे अवघी भीमकीच भासे. देखोनी जीव भुलले कैसे डोळिया पिसे लाविली. उभवूनी स्वरूप ठसा भुलविले आदी पुरुषा. एकाएकी धाविनला कैसा कृष्ण पिसाईने केला. कृष्ण शहाणपणे अतिगाढा तोही भीमकी केला वेडा. ओढून नेला आपुले कडा दुजे पडी पाडाईसी नाही. भीमकी लावण्याची राशी कृष्ण रूपा बाळली कैसी. सांडुनी जाती कुळासी कृष्ण रूपासी विनटली. भीमकी कृष्णा योग्य सहजे कृष्णवर इसीच साजे. या सारिखे न देखो दुजे बोलो लाजिजे बोलता. पाहता भीमकीची रूपरेखा टक पडिले सकळिका. कृष्ण पारिखी गेनिका जोडा नेटका मिळविला. गोरेपणी अति सुंदर विशाळ नयन भाळ थोर, अंगे सर्वांग सुकुमार मनोहर उभारा. कृष्ण साधावया निधान नेत्री सुदले अंजन. पाहता भीमकीचे वदन विकल्प मन करू नेनी. भुवया सुरेख सरळ नासिक गंडस्थळी तेज अधिक. नाकीचे मोती जडित माणिक तेने श्रीमुख शोभतसे.
सरळ बाहू सुपोष कोपर मनगटे कळास. पाचा आंगोळिया विन्यास कळान्यास मुद्रिका. सुरंग तळवे आणि तळहात अधर बिंब अति आरक्त. बोली मधुरता तळपत तेने झळकत दंत पंक्ती. कटी प्रदेशे शोभत जघन माझ अतिशयसी सान. गोटी कळाव्या सुलक्षण बर्वे पण पाऊला. माथा मोती लग जाळी झळके फरातळी हासळी. मिरवे भांगटिळा कपाळी तेज झळाळी तानवडा. नेसली क्षीरोदक पाटोळा त्यावरी रत्नांची मेखळा. सुनीळ काचोळी वेल्हाळा लेईली माळा मोती लग. गंगा तिरी चक्रवाके तेवी कुच द्वय सुरेखे. हृदयी घन नीळ झळके शोभा पदके दाविजे. नाकीचे झळकत सुपाणी तेने शोभली रुक्मिणी. शोभा आली बाहू भूषणी रत्न कंकणी कळाविया. चरणी गरजती नुपुरा भुलोनी मदन आला उदरा. तेही भुलली शारंगधरा कृष्ण वरा वरावया. नाही लग्नासी व्यवधान वेगी करा फळार्पण. उठोनी वसुदेव आपण करी पूजन भीमकीचे. पहिले करावे गणेश पूजन तव गणेश वंदी श्रीकृष्ण चरण. कृष्ण चरणी समाधान गजवदन तुष्टला. कृष्ण पुरोहित निष्काम न करीती कलश पूजेचे काम. नवरीचे उपाध्ये सकाम पुरुषार्थ परमत्वादिदला. वस्त्रे अर्पुणी सुंदरी वेगी नेली अभ्यंतरी. मायावसन त्याग करी अंगीकारी श्रीकृष्ण वास. फेडुनी मायेची परिधाने लेईली कृष्णमय लेणे.
भीमकी अत्यंत शोभली तेने निंबलो न जीवे भावी. सवीची आणली बाहेरी डोळान पाहवे सुंदरी. दृष्टी जातसे चाचरी आधार धरी धैर्याचा. कृष्ण विनटली वाडे कोडे ती कवनाचे दृष्टी न पडे. भाग्य वसुदेवाचे गाडे तया पुढे वैसविली. कृष्णे पाठविले फळ निशेष अर्पिले सकळ. मस्तकी धरी भीमक बाळ जन्म सफळ येणे फळे. फळे वाढिले प्रबळ झाले वराडी सफळ. हाताले कृष्ण फळ खुन प्रेमळ जाणती. भीम किसी म्हणे पुरोहित वरासी मूळ निघा त्वरित. यादव परतले समस्त गुण वर्णित भीमकीची. वराडिनी सांगती गोष्टी सगुण गुणाची गोमटी. भीमकी ऐसी नाही सृष्टी कृष्ण जगजेठी पारखी. यासी माया म्हणे वेडा परिहा देखना चोखडा. कैसा मिळविला जोडा निज पडी पाडा समत्वी. आदि कुमारी घेऊनी जाण कृष्णासी तेल लावी आपण. बांधोनी दृश्याचे कंकण जीवे जीव म्हणतसे. तिची करावया बोळवण कृष्णांगी अंगवन. येरान कळे महिमान जुनाट जान वृत्ती तिची. लग्न साधावया चक्रपाणी भीमक हाकी वराडिनी. शुद्धमती सहित सुवासिनी चालती निशाणी गरजत. नाना वाजंत्रीची ध्वनी नादन समाये गगनी. मधुर शब्दांची या किंकिनी गोडपणे गरजती. घेऊनी पूजेचे संभार ठाकिले विवाह मंडपद्वार. भीमके केला अति आदर वेगेवर आणावा. सहजीची नेटुगा दाटुगा फेडी वेडी नाही श्रीरंगा. सभे वैसवला समचौरंगा नयन भृंगा आल्हादू.
दृष्टी जडली कृष्ण रूपासी, परतोनी नये दृश्यापाशी. पारणे होतसे डोळ्यांसी, कृष्ण सुखासी भोगिती. कृष्ण देखो निधाले नेत्र, देता ती तृप्तीचे ढेकर. तरी भुकेले अपार, वारंवार हरी पाहती. शुद्धमतीने आपण कृष्णासी आणिले तेलवन. सुख सेवयांचे लाडू जाण, ते गोडपण हरी जाणे. सोली व विवेकांचे तिळवे, स्थूळ ना सूक्ष्म अति बरवे. बांधा बांधिले अति स्वभावी, निज भावे विस्तारी. फोडोनी चार्वाक चारे, निज बीज काढिले बाहिरे. चारोळियांचे लाडू साजरे, श्रद्धा साखरे आळिले. आणोनी सडियली खसखस, धुवनी सांडिली घसघस. लाडू वळिले सावकाश, अतिसुरस श्रीरंगा. अष्टदळ कमळाचे बीज, फोडुनी सोलोनी काढिले निज. लाडू वळिले सहज, दाखवी ओज शुद्धमती. वरी वरी वैराग्याचे काटे, भीतरी अमृताचे साठे. फणस फोडुनी चोखटे, काढी गोमटे निज बीज. त्याची आवीट तेची गोडी, लाडू वडिले आवडी. शुद्धमती दावी परवडी, प्रीती गाढी हरिचरणी. वरी वरी दिसती साजिरे, आत पाहता आंबट बोरे. त्यांच्या आठोळिया फोडुनी निर्धारे, काढिले साजिरे निज बीज. घालुनी समतेचा गुळ गोडू, त्या बीजाचे वळले लाडू. कृष्ण करू जाणे निवाडू, पडी पाडू स्वादाचा. कृष्णा लागी तेलवणे, आणिली कडकडीत कडकणी. फुटले तुटले द्वंद्वपणे, रजोगुणे तळियेले. वाकुडे कानवले तेलवणे, कृष्णासी आणिले लवणे गुणे. मुरडी मुरडिले अनुसंधाने, गोडपणे अंतरी. शुद्ध मतीने आपण कृष्णासी वाहिले तेलवन. वस्त्रे अलंकार संपूर्ण, परिपूर्ण स्वानंदे.
तेलवनाचा विस्तार किती वाढवावा उपचार. होईल लग्नासी उशीर वर सत्वर चालो द्या. शुद्ध सत्वाचा श्वेतवारू त्यावरी चढिन्नला कृष्णवरू. झाला वाद्यांचा गजरू मंत्रोच्चारू द्विजांचा.